नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काल जो वनरक्षक भरतीचा निकाल लागलेला आहे, तर या निकालानुसार किती विद्यार्थी हे मैदानी चाचणीसाठी पात्र होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, काल वनरक्षक या पदाचा निकाल लावण्यात आलेला होता आणि यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 120 पैकी 54 मार्क्स मिळालेले आहे त्यांची मैदानी चाचणीसाठी निवड केल्या जाणार आहे. म्हणजे 45% गुण ज्या विद्यार्थ्याला मिळेल त्यांना या ठिकाणी मैदानी चाचणी देता येणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी 45% गुण प्राप्त झालेले आहेत तर आणि तुमची मैदानी चाचणी केव्हापर्यंत होऊ शकते. बघा मित्रांनो, 1256 वनरक्षकांची होणार भरती. तर बघा, मुंबई वनरक्षक पदाच्या भरतीची प्रतीक्षा संपली असून 1256 वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयातील आव्हानामुळे रखडलेली पदभरती अनुसूचित क्षेत्र पेसा वगळून करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, फक्त 1256 जागेसाठी ही भरती प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार आहे. ज्या उर्वरित जागा होत्या पेसा क्षेत्राअंतर्गत ही वगळून भरती प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार आहे. उर्वरित भरती प्रक्रिया पेसा अंतर्गत जो निकाल लागेल त्याच्यानंतर केल्या जाणार आहे. तर बघा, वन विभागाकडून एकूण 2138 वनरक्षक पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच कंपनीने तुमची परीक्षा घेतलेली होती. मात्र अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा शासकीय पदभरती प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्याने सर्वच पदभरती प्रक्रिया बाधित झाली होती. या पार्श्वभूमीवर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अनुसूचित क्षेत्र पेसा सोडून उर्वरित 1256 वनरक्षक पदाची भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, पेसा क्षेत्र वगळून 1256 जागेची भरती प्रक्रिया या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे, 2,71,000 पात्र उमेदवाराची होणार चाचणी. तर बघा मित्रांनो, 2,71,000 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहे. बघा, ऑगस्ट महिन्यात झालेल्या वनरक्षक पदभरती परीक्षेत 3,95,768 परीक्षार्थींनी ऑनलाईन परीक्षा दिली. तर मित्रांनो, जवळपास 5 लाख अर्ज आलेले होते, पण त्यापैकी फक्त 3,95,768 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. त्यातील एकूण 2,71,838 परीक्षार्थी 45%पेक्षा जास्त अधिक गुण प्राप्त करून पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरलेले आहे. तर मित्रांनो, 2,71,838 विद्यार्थी या ठिकाणी चाचणीसाठी पात्र झालेले आहे. आता TCS आयोगाकडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र छाननी, लक्षात ठेवा, कागदपत्र छाननी, शारीरिक चाचणी, धाव चाचणी हे टप्पे पार पाडले जातील. ऑनलाईन परीक्षा आणि प्रत्यक्ष धाव चाचणी यांचे गुण एकत्रित करून नवीन गुणवत्ता यादी तयार केली जाईल. 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. उमेदवार संख्येनुसार 15 दिवस ते 44 दिवस या काळात ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. मित्रांनो, या ठिकाणी जवळपास तुम्हाला 2.5 महिने लागू शकते पूर्ण भरती प्रक्रियेला पूर्ण होण्यासाठी. ठीक आहे, या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. अगोदर तुमची गुणवत्ता यादी लावल्या जाणार आहे आणि त्या गुणवत्ता यादीनुसार तुम्हाला चाचणीसाठी बोलावल्या जाणार आहे.
आता आपण जी बातमी पाहिलेली आहे यानुसार 2,71,000 विद्यार्थी हे चाचणीसाठी पात्र झालेले आहे, म्हणजे या विद्यार्थ्यांना 45% जास्त गुण मिळालेले आहे. तर आता आपल्याला हे बघायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना 50% किंवा 45% जास्त गुण मिळालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी चाचणी देता येणार आहे का, की एका जागेसाठी 10 विद्यार्थी हा आराखडा काढून तुमची गुणवत्ता यादी लावून यासाठी चाचणीला बोलावण्यात येणार आहे का? तर 17 जानेवारीपासून ही भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे 17 जानेवारीला तुमची गुणवत्ता यादी लावल्या जाणार आहे, त्या गुणवत्ता यादीनुसार तुमची मैदानी चाचणी त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर जे 2,71,000 विद्यार्थी आहे ज्यांना 45% जास्त गुण मिळालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मैदानी चाचणी देता येते की नाही देता येणार हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर 17 जानेवारीपासून भरती प्रक्रिया सुरुवात होणार आहे, म्हणजे बहुतेक तुमची गुणवत्ता यादी लागेल किंवा वेळापत्रक जाहीर केला जाणार आहे की तुमची मैदानी चाचणी केव्हापासून सुरू होणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याला मैदानी चाचणीला जावं लागेल, किती तारखेला जावं लागेल. तर आणि मित्रांनो, हे संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी जवळपास 44 दिवस या ठिकाणी लागू शकते. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आले तेव्हा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.